मुलांच्या शाळेचा डब्बा असो किंवा नवरोबाच्या ऑफिसचा डब्बा असो, झटपट बनणारी टेस्टी, स्वादिष्ट आणि मुख्य म्हणजे Healthy अशा दोन Tiffin recipe, एक मशरूम रोल आणि दुसरी पनीर पराठा. तर या पनीर पराठ्याच्या सारणामध्ये आपण एक सिक्रेट वस्तू वापरणार आहे, त्यामुळे पराठ्यामध्ये कितीही भरपूर सारण भरा, कसाही लाटा, पराठा अजिबात फुटणार नाही. मस्त गुबगुबीत आणि खमंग पराठे बनवून तयार होतील. नमस्ते, मी सत्या, सत्याच रेसिपी मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर सर्वात पहिल्यांदा पटकन बनणारा मस्त टेस्टी असा मशरूम रोल बनवूया. तर मी येथे पाव किलो मशरूम घेतले आहेत. मशरूम ओलसर असल्यामुळे मार्केटमधून आणल्यानंतर यावरती भरपूर धूळ किंवा माती चिकटलेली असते, त्यामुळे याला गरम पाण्यानं पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर एका मशरूमचे चार भागामध्ये अशा पद्धतीने मी मशरूम कट करून घेतले. त्याचबरोबर मशरूम जितके फ्रेश असतील ना तितकी भाजी टेस्टी बनते. त्यामुळे बाजारातून मशरूम आणताना हलकेसे काळपट पडत आलेले मशरूम ताजे नसतात, त्यामुळे पांढरे शुभ्र मशरूम आणायचे. आता मशरूम कट करून झाल्यानंतर याला मॅग्नेट करून घेऊ. मॅग्नेट करण्यासाठी मी येथे पाच ते सहा चमचे दही गाळणीमध्ये पाणी नितळण्यासाठी दहा मिनिटं आधी ठेवले होते. या दह्यामधील पूर्ण पाणी नितळून घट्ट दही बनल्यानंतर यामध्ये मसाले ॲड करू. मसाल्यांमध्ये गरम मसाला, धनिया पावडर, जिरा पावडर प्रत्येकी एक एक चमचा आणि चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळदी पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. त्यानंतर बाइंडिंग चांगलं येण्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबूचा रस ॲड केला. तसेच अर्धा चमचा आले लसूण पेस्टही ॲड केली. सकाळच्या डब्याची घाई आहे त्यामुळे आले लसूण पेस्ट ॲड करताना कॅमेऱ्यातून स्किप झालं. आता हे दही, सर्व मसाले, कॉर्नफ्लॉवर चांगलं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये मशरूम्स ॲड करू. मशरूमही चांगले मिक्स करून घेऊ. तर या मशरूमला मसाल्यांचं मस्त असं कोटिंग बसण्यासाठी या मसाल्यामध्ये मी पाणी नितळून घट्ट दही वापरलं होतं, त्यामुळे मशरूमला मसाल्यांचं कोटिंग खूप छान बसलं आहे. आता याला झाकण लावून दहा मिनिटं बाजूला ठेवून दिलं आणि तोपर्यंत इकडे मी चपातीला कणिक मळून घेतली आणि मशरूमसाठी भाज्या कट करून घेतल्या. तर भाज्यामध्ये मी येथे एक शिमला मिरची, दोन मीडियम साईजचे कांदे आणि थोडेसे फ्रोझन वाटाणे घेतले आहेत. तुम्ही यामध्ये लाल शिमला मिरची, पिवळी शिमला मिरचीही वापरू शकता. तसेच शिमला मिरची आणि कांदा स्क्वेअर आकारामध्ये किंवा या माझ्या पद्धतीने लांब आकारामध्येही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकता. त्यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवलं आणि पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मॅग्नेट करून घेतलेले मशरूम ॲड केले. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरती मशरूम चांगले परतून घ्यायचे. हे मशरूम परतत असताना नॉनस्टिकचं पॅन वापरायचं, कारण हे मशरूमला केलेलं आपण मसाल्यांचं कोटिंग आहे ते नॉनस्टिकच्या पॅनला चिकटत नाही आणि Mushroom व्यवस्थित परतले जातात. आता हे मॅग्नेट केलेले Mushroom मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं चांगले परतून घेतले आणि यामध्ये अर्धा कप फ्रोझन मटर ॲड केले. मटर नाही वापरले तरी चालू शकतं. तर हे फ्रोझन मटर असल्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर एक ते दोन मिनटं या मशरूमसोबत मी मटरही परतून घेतले आणि यामध्ये लांब आकारामध्ये कट करून घेतलेला कांदा, लांब आकारामध्ये कट केलेली शिमला मिरची ॲड केली आणि चांगलं परतून घेतलं. आता हे कांदे आणि शिमला मिरचीबरोबर एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर आपला हा Mushroom टिक्का मसाला तयार झाला आहे. या Mushroom टिक्क्यामध्ये वरून मी कोणतेही मसाले ॲड केले नाहीत. Mushroom मॅग्नेट करताना जितके मसाले वापरले तितकेच. आता या भाजीचा रोल बनवून मला टिफिनमध्ये द्यायचा आहे, त्यामुळे भाजी थोडीशी सुकी हवी म्हणून एक ते दोन मिनटं झाकण लावून मंद गॅसवरती भाजी वाफवून घेतली. जर हा Mushroom रोल घरीच खायचा असेल, टिफिनमध्ये द्यायचा नसेल तर दोन मिनटं झाकण लावून वाफवून घ्यायची काहीच गरज नाही. आता आपला हा मस्त स्वादिष्ट टेस्टी Mushroom टिक्का तयार झाला आहे. यावरती थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकू आणि भाजी बाजूला ठेवून देऊ. आता या भाजीचा रोल बनवण्यासाठी चपाती किंवा फुलके बनवू शकता. तर मी आज रियांसाठी अगदी छोटे छोटे फुलके बनवले आहेत. या फुलक्याला वरून मस्त असं तूप लावून घेऊ आणि लगेचच रोल बनवायला घेऊ. तर रोल बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा फुलक्यावरती सर्वत्र टोमॅटो केचप लावून घेतलं आणि यावरती दोन चमचे Mushroom टिक्का मसाला ॲड केला आणि हा फुलका व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून याचा रोल बनवून घेतला. असा हा सिंपल Mushroom टिक्का रोल आपण बनवू शकतो किंवा या रोलला अजून चटपटीत टेस्टी बनवण्यासाठी एका रोटीवरती टोमॅटो केचप लावलं, यावरती दोन चमचे Mushroom टिक्का मसाला ॲड केला, अगदी पातळ कट केलेल्या कांदा आणि शिमला मिरचीच्या स्लाइस ॲड केल्या आणि लहान मुलांना आवडतं म्हणून थोडंसं मायोनीज ॲड केलं. आता या फुलक्यालाही तीन ठिकाणी फोल्ड मारून सेम रोल बनवून घेऊ. तर टिफिनसाठी असो, सकाळच्या नाश्त्यासाठी असो किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी असो, हा रोल एकदा नक्की ट्राय करा. लहानच काय मोठेसुद्धा परत हा रोल बनवायला सांगतील आणि दोनच्या ठिकाणी चार रोल खातील. आता आपला हा चटपटीत tasty Mushroom टिक्का रोल तयार झाला आहे. त्यानंतर लगेचच भरपूर सारण असणारा गुबगुबीत खमंग असा पनीर पराठा बनवायला घेऊ. दोन्ही रेसिपी झटपट बनणाऱ्या आणि खूप जास्त टेस्टी डेलिशियस आहेत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा.
तर पनीर पराठा बनवण्यासाठी मी येथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलं, यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा ओवा ॲड केला, चांगलं मिक्स करून घेतलं.
आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याची कणिक टिंबून घेऊ. कणिक जास्त पातळ किंवा जास्त घट्टही मळायची नाही. मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे आणि त्यानंतर या कणकेवरती एक ते दोन चमचे तेल सोडायचं आहे. तेल सोडल्यानंतर एक ते दोन मिनटं परत कणिक चांगली मळून घेतली आणि कणिक तुम्ही बघू शकता दाबल्यानंतर जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता यावरती झाकण लावून कणिक भिजण्यासाठी दहा मिनटं बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण पराठ्यामध्ये भरण्यासाठी पनीरचं सारण बनवून घेऊ. तर सारण बनवण्यासाठी आपल्याला दोन उकडलेले बटाटे लागणार आहेत, त्याचबरोबर पाव किलो पनीर लागणार आहे. तर मी येथे दीड लिटर दुधाचं पनीर बनवलं आहे. घरच्या पनीरमध्ये अजिबात भेसळ नसते, त्यामुळे पनीर शक्यतो मी घरीच बनवते. आता पनीर पराठा बनवत असताना पनीर पहिल्यांदा आपल्याला खिसणीवरती खिसून घ्यायचं आहे. तसेच पनीर ताजं फ्रेश असेल तर थोडंसं ओलसर असतं, त्यामुळे पनीर पराठे फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे विकतचं पनीर असो किंवा घरचं ताजं पनीर असो, सुती कपड्यामध्ये गुंडाळून पाणी ॲब्झॉर्ब करून त्यानंतर हे पनीर खिसून घेतलं. आता या खिसलेल्या पनीरमध्ये मसाले ॲड करू. अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा कुटलेले धने, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मिरची पावडर. आता आपलं हे पनीर पराठ्यामध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार झालं आहे. फक्त पनीर असल्यामुळे पराठा लाटताना फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी छोट्या साईजचे दोन उकडलेले आणि थंड केलेले बटाटे खिसणीवरती खिसून ॲड केले. त्याचबरोबर बारीक आकारामध्ये कट केलेला एक कांदा आणि बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली. आता हे सर्व चमच्याने चांगलं मिक्स करून घेतलं. तर या पनीरच्या स्टफिंगमध्ये आपण उकडलेला बटाटा घातल्यामुळे या स्टफिंगला मस्त असं बाइंडिंग येतं
आणि पराठ्यामध्ये भरपूर सारणही भरता येतं आणि कसाही लाटला तरी फुटत नाही.
तर सर्वात महत्त्वाचं, या पनीरच्या स्टफिंगमध्ये आपण उकडलेला बटाटा घालत असताना पूर्णपणे थंड झालेला घालावा. गरम असताना घातला तर या स्टफिंगला पाणी सुटतं आणि सारण ओलसर बनतं. आता आपलं सारण कणिक दोन्ही रेडी आहे. तव्याला थोडंसं तूप लावलं आणि गरम होण्यासाठी ठेवून दिला, यामुळे पराठा तव्याला चिकटणार नाही. आता आपण मळून ठेवलेली कणिक परत एकदा दोन मिनटं मळून घेऊ, यामुळे कणिक चांगली सॉफ्ट बनते आणि पराठा लाटायला सोपं पडतं. आता या कणकेचा अगदी छोटासा म्हणजे आपण चपातीसाठी जो गोळा बनवतो त्याच्या अर्ध्या साईजचा गोळा बनवून घेतला आणि या गोळ्याला दोन्ही साईडने पीठ लावून याची पारी बनवून घेऊ. तर बघा, मोठी अशी मी पारी बनवून घेतली आणि यामध्ये भरपूर असं दोन ते तीन चमचे सारण भरून घेतलं. जितकं सारण जास्त असेल तितका पराठा टेस्टी लागतो, त्यामुळे भरपूर आणि दाबून सारण भरून घ्यायचं.
तर बघा, एका हातामध्ये ही बनवून घेतलेली पारी घेतली, यामध्ये सारण भरून घेतलं. आता हे सारण दुसऱ्या हाताने दाबत हलक्या हाताने गोळा वळून घेतला. पूर्णपणे गोळ्याला पॅक केलं आणि दोन्ही साईडने पीठ लावून हाताने दाबून घेतला. अशा पद्धतीने सुरुवातीला गोळा दाबून घ्यायचा, यामुळे पराठ्यामध्ये भरलेलं स्टफिंग पराठ्याच्या अगदी काठापर्यंत जातं. आणि त्यानंतर पराठा लाटायला घ्यायचा. अर्धा पराठा लाटल्यानंतर फक्त काटाने पराठा लाटून घ्यायचा. तर बघा, अशा पद्धतीने फक्त काटाने मी लाटणं फिरवून घेत आहे. हा पराठा जास्त पातळ बनत नाही, कारण यामध्ये आपण भरपूर सारण भरलं आहे, त्यामुळे मस्त गुबगुबीत असा बनतो. आता हा पराठा तव्यावरती टाकल्यानंतर वरून तूप किंवा फ्रेश लोणी लावून घ्यायचं. आता हा पराठा तुम्हाला जर मऊ आवडत असेल तर हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचा आणि जर हा पराठा मस्त खुसखुशीत आवडत असेल तर सुरुवातीला तवा चांगला तापवून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम स्लो करायची आणि स्लो फ्लेमवरती खमंग असा दोन्ही साईडने पराठा चांगला भाजून घ्यायचा. तसेच पराठा भाजत असताना लोणी लावलं तर पराठा मऊ बनतो आणि तूप लावलं तर पराठा खुसखुशीत बनतो. आता मस्त खरपूस असा दोन्ही साईडने पराठा भाजून घेतला. त्यानंतर पराठा बनवण्यासाठी पारी बनवून सारण भरण्यास येत नसेल तर या अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पराठ्यामध्ये सारण भरून घेऊ शकता. पेढ्याच्या आकाराचे दोन गोळे बनवून घेतले आणि याची दोन छोटी छोटी पानं बनवून घेतली. एक एक पान दुसऱ्या पानापेक्षा किंचितसं मोठं करायचं आणि छोट्या पानावरती सारण भरायचं, वरून हे दुसरं पान लावून घ्यायचं आणि हा स्टफिंग भरलेला गोळा काटाने हलक्या हाताने दाबून घ्यायचा. या गोळ्याला दोन्ही साईडने थोडंसं पीठ लावून घ्यायचं, हाताने पहिल्यांदा दाबून घ्यायचा आणि त्यानंतर पराठा लाटून घ्यायचा. तर पहिल्या पराठ्याप्रमाणे हाही पराठा सेम लाटून घेतला आणि भाजूनही घेतला. तर आपले खमंग खरपूस भाजलेले पनीरने गुबगुबीत भरलेले असे पनीर पराठे बनवून तयार झाले आहेत. तर या पनीर पराठ्यामध्ये भरपूर सारण भरूनही पराठा अजिबात फुटलेला नाही आणि मस्त खमंग टेस्टी असा हा पराठा बनवून तयार होतो. हा पराठा तुम्ही लोण्यासोबत, टोमॅटो केचपसोबत किंवा असाचही खाऊ शकता. खूप जास्त टेस्टी लागतो. त्यामुळे या माझ्या पद्धतीने हा पनीर पराठा एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसा बनला होता ते.
तसेच Tiffin recipe भाग एक आणि भाग दोन या व्हिडिओंची लिंकही मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्याही रेसिपी तुम्ही पाहू शकता.
Thank you, bye bye. परत भेटू अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी घेऊन.